नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे आभाळ. आभाळाने आपली व्यथा कशी इथं मांडलेली आहे हे मी ह्या कवितेतून सादर केलेले आहे. कविता वाचन करते. गरजून गरजून वेदना सांगतो, गरजून गरजून वेदना सांगतो, आभाळ आपले दुःखरे मांडतो, आभाळ आपले दुःखरे मांडतो. निरभ्र निवांत शांत बसतो, निरभ्र निवांत शांत तो बसतो, कधी अचानक तांडव करतो. चिंब चिंब अंग भिजवूनी जातो, चिंब चिंब अंग भिजवूनी जातो, मनाच्या भावना मनात दाबतो, मनाच्या भावना मनात दाबतो. मन भरूनी तो बरसुनी जातो, मन भरूनी तो बरसुनी जातो, समुद्रातुनी तो अथांग वाहतो, समुद्रातुनी तो अथांग वाहतो. अर्थ गहिरा तो क्षणात सांगतो, आभाळ आपुल्या व्यथा हा जाणतो. अर्थ गहिरा तो क्षणात सांगतो, आभाळ आपुल्या व्यथा हा जाणतो. आठवण तुझी घेऊन तो येतो, हुरहुर जीवा लावून तो जातो. आठवण तुझी घेऊन तो येतो, हुरहुर जीवा लावून तो जातो. नमस्कार.